सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule शहरातील बांद्रा नदी किनारी असलेल्या शीतला माता मंदिराजवळ आज सकाळच्या सुमारास अनोळखी मृतदेह आढळल्याने एकच खळबळ माजली आहे. यावेळी अनोळखी मृतदेह आढळल्याने नागरिकांनी गर्दी केली होती. Dhule शहराजवळ असलेल्या शीतला माता मंदिराच्या बाजूला असलेल्या परिसरामध्ये अनेक अनोळखी तसेच रस्त्यावर फिरणारे मनोरुग्ण बसलेले आढळून येत असतात. अशाच एका अनोळखी इसमाचा या ठिकाणी मृतदेह झाल्याने एकच खळबळ माजली आहे. या संदर्भात तात्काळ Dhule शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधत या संदर्भात पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. Dhule शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या अनोळखी व्यक्तीच्या मृतदेह ओळख पटवण्यासाठी आजूबाजूच्या परिसरात नागरिकांची कसून चौकशी केली असता हा व्यक्ती गेल्या काही महिन्यांपासून येथे राहत आहे, मात्र त्याचे नाव काय व तो कुठला आहे याची काही कल्पना नाही अशी माहिती मिळाल्यानंतर शहर पोलिसांनी मृतदेहाला ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलंय. Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.